नमस्कार, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे अमोलबोल मराठी, बोलतो तुमच्या मनातले बोल. तुमचं असं कधी झालंय का की प्रचंड क्षमता आहे आणि खूप प्रयत्न करताय तुम्ही, पण तरीही कुठंच पोचत नाही? माझं खूप वेळा झालंय असं. प्रत्येक वेळी नव्यानं सुरुवात करायची, प्रत्येक वेळी असं काहीतरी ठरवायचं की आता हे मिळवायचंच काहीही करून, आणि ते मिळवू शकत नाही. सुरुवातीच्या काळात असं खूप व्हायचं, ऑफलेट कमी होतं. आणि जेव्हा विचार केला की हे का होत नव्हतं आणि हे का होतंय, म्हणजे तेव्हा का होत नव्हतं, आता का होतंय, हा जेव्हा विचार केला तेव्हा लक्षात आलं की या दोन्हीमध्ये, माझ्या प्रयत्नांमध्ये आणि माझ्या ध्येयामध्ये जर कोण माझी वाट अडवून उभं असेल तर तो आहे सातत्याचा अभाव. सातत्य सातत्य म्हणजे रोज रोज निरंतर तीच तीच गोष्ट करत राहणे. कारण आपल्या सगळ्यांना माहिती असतं, अपयशाचं कारण, अयशस्वी होण्याचं कारण, एखादी गोष्ट जमत नसण्याचं कारण आपल्याला सगळ्यांना माहिती असतं की सातत्याचा अभाव असतो. सतत ती गोष्ट करू शकत नाही म्हणून आपण अपयशी ठरत असतो. पण तरी सुद्धा या सातत्यावर मात कशी करायची याचा आपण कधीही प्रयत्न करत नाही, कारण तेच असतं की सातत्याचा अभाव असतो. तर मग या सातत्य मिळवायचं कसं, या अभावावर मात करून परत आपण यशस्वी व्हायचं कसं, तीच गोष्ट या व्हिडिओमध्ये सांगितली. काही जे प्रॅक्टिकल लर्निंग आहे, काही गोष्टी ज्या केल्या त्या केल्यावर लक्षात आलं की हे सातत्य आपण टिकवू शकतो, आणि त्याच गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतोय. जे लोक सोशल मीडिया फॉलो करतात, आता बघा तुम्ही पण व्हिडीओ बघताय, हा YouTubeवर बघताय किंवा Instagramवर पण रील पाहतो, Facebookवर काहीतरी व्हिडिओज पाहतो किंवा Facebookवर आपण निरंतर काहीतरी पोस्ट करत असतो. जेव्हा आपण पोस्ट करतो, जेव्हा आपण एखादी गोष्ट पाहतो, तेव्हा आपल्याला तेच तेच व्हिडिओज दिसायला लागतात. याला अल्गोरिदम म्हणतात. अल्गोरिदम हा शब्द शब्द तुम्ही ऐकला असेल. पूर्वी मी YouTubeवर व्हिडिओज करायचो, खूप पूर्वी, दहा एक वर्षांपूर्वी. तेव्हा तेव्हा काहीच कल्पना नव्हती YouTube काय आहे, कसं आहे. असं वाटायचं की व्हिडिओ पोस्ट करायचं याच्यावर आणि that's it. तेव्हा डोक्यात हे नव्हतं की आपले आपली एक कम्युनिटी बनेल, आपण कोणाला हेल्प करू शकू किंवा कोणाला एंटरटेन करू शकू, काही माहितीच नव्हतं. दहा पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तेव्हा मी काय करायचो की मी लिहिलेल्या हिंदी कविता आहेत, त्या कविता मी वाचायचो अमोल बोल या नावानं, आणि त्या कविता सादर करायचो, ते त्या चॅनलवर टाकायचो मी, वन माइलच्या चॅनलवर. मग त्या कवितांची लिंक जीमेलवरनं पाठवायची. जसं जमेल तसं तेव्हा मी करायचो. आठवड्यात एकदा तरी करायचं असं ठरवलं होतं शुक्रवारी. ऑलमोस्ट पंचवीस एक कविता झाल्यानंतर मी त्या सीझनचा ब्रेक घेतला आणि परत चालू केलं. सुरुवातीला जेव्हा त्या पंचवीस कविता होत आल्या होत्या तेव्हा बऱ्यापैकी पिकअप होत आलं होतं. पुन्हा ब्रेक घेतला, पुन्हा नव्यानं केल्यानंतर परत पहिल्यापासून श्री गणेशा झाला.
त्यावेळेस काही कळलं नाही की हे सगळं का होतंय. ऑफ लेट जेव्हा मी ॲक्च्युअली Instagram आणि YouTube या गोष्टी सिरियसली घ्यायला लागलो, एक कम्युनिटी बिल्ड करायच्या दृष्टीनं प्रयत्न करायला लागलो, तेव्हा लक्षात आलं की या सोशल मीडियाच्या अल्गोरिदमला जर काही पाहिजे असेल तर ते असतं सातत्य. तीच तीच गोष्ट वारंवार करत राहणं. हे जेव्हा त्याच्या ए आयला कळतं तेव्हा त्याची ए आय अशा पद्धतीनं ट्रेन होते, या पर्टिक्युलर अकाउंटवर अमुक वाजता अमुक दिवशी व्हिडिओ किंवा पोस्ट येत राहते आणि त्या दृष्टीनं जे लोक ती पोस्ट बघतात, ज्या लोकांना त्या पोस्टमध्ये इंटरेस्ट आहे, व्हिडिओमध्ये इंटरेस्ट आहे, त्यांच्यापर्यंत ते पोहोचवा. पण यासाठी हवं सातत्य. कारण जर वारंवार मी हे करत राहिलो, मागच्या वर्षी माझं Instagramचं अकाउंट जेव्हा एक लाखापर्यंत पोहोचलं होतं, त्याचंही कारण तेच होतं. मी रोज एक पोस्ट करायचो, रोज एक रील करायचो Instagramवर, रोज ठराविक वेळी मी ते रील पोस्ट करायचो. Instagramचं ए आय त्या ठराविक वेळी त्या ठराविक लोकांपर्यंत ते पाठवायचं. बऱ्याच वेळा असं व्हायचं की लोकांना आवडायचं, लोकांना आवडलं की ज्यांना जे माझे फॉलोअर्स नाही आहेत त्या फॉलोअर्सपर्यंत पण ते जायचं आणि ते रील हिट व्हायचं, नवीन फॉलोअर्स मला मिळायचे. हे सातत्य मी वर्षभर केल्यानंतर, सहा महिने केल्यानंतर सहा महिन्यांना माझं अकाउंट एक लाखापर्यंत पोहोचलं. त्यानंतर ते अकाउंट हॅक झालं वगैरे, ती एक स्वतंत्र विषय आहे, तो आत्ता महत्वाचा नाही. महत्वाचा हा विषय आहे की सातत्य मी ते मिळवू शकलो आणि ते सातत्य मिळालं म्हणून माझं अकाउंट एक लाखापर्यंत पोहोचलं. तर हे सातत्य मिळवण्यात मिळवायचं कसं, वारंवार हीच गोष्ट करायची कशी? कारण होतं असं की जेव्हा मी रील पोस्ट करत होतो तेव्हा मलाही अपयश आलं, मलाही अशा गोष्टी साप-, मिळाल्या की ज्याच्यामुळे मी ते मला असं वाटायचं जाऊ दे ना आज काय नाही करत, पण नाही, करायचं म्हणजे करायचं. मग त्याच्यासाठी काही गोष्टींचं पथ्य पाळावं लागलं, काही गोष्टी ह्या त्याग करावं लागलं आणि ते करावं लागलं. पण एक सांगतो, जेव्हा अगदी दहा हजार सुद्धा झाले ना पहिले, तो जो आनंद आहे, ती जी एक सेन्स ऑफ अचिव्हमेंट आहे ना, ती कशातच नाहीये. सेम गोष्ट झाली, पुढे जाऊन एक लाख झाले. म्हणजे एक लाख लोक मला आज फॉलो करतात माझे विचार ऐकण्यासाठी. एक लाख लोकांच्या उपयोगी पडू शकतो मी, हेल्प करू शकतो त्यांना. ही जी भावना आहे ना, ही भावना कुठनंच येत नाही. पण त्या एक लाखाच्या मागं जी मेहनत आहे, कठोर मेहनत आहे, प्रचंड शिस्त आहे आणि सातत्य आहे, ते होतं. तीच गोष्ट तुम्हाला सांगणार आहे मी. फक्त Instagramवर किंवा फक्त सोशल मीडियावर नाही, आयुष्यात सुद्धा हीच गोष्ट गरजेची असते की सातत्य टिकवावं लागतं. तर सातत्य टिकवण्यासाठी सगळ्यात आधी हे सगळं मी का करतोय, मला का करायचंय हे सगळं, हे करून मला काय मिळणार आहे? जेव्हा Instagramची सुरुवात केली मी तेव्हा मला माहिती होतं की मला काय मिळवायचंय. एक लाख फॉलोअर्स, दहा लाख फॉलोअर्स, एक हजार फॉलोअर्स हे ध्येयच नव्हतं माझं. माझं ध्येय होतं जे काय मी आयुष्यात आतापर्यंत शिकलोय, जे काय धडपडत आलोय, इव्हन YouTube चालू करताना या ज्या गोष्टी मी शिकलोय, शिकतोय, जे वाचतोय, जे सिनेमे पाहतोय, यातल्या चार गोष्टी ज्या चांगल्या शिकल्या, ज्या माझ्या प्रत्यक्ष आयुष्यात ज्यांनी बदल घडवू शकलो मी, त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या. म्हणजे ज्यांना याची गरज आहे, ज्यांना वाटतंय की हे उपयुक्त आहे, त्यांच्यासाठी हे हेल्पफुल ठरेल, मदत त्याची मदत होऊ शकेल. एवढाच उद्देश होता. आणि हा उद्देश इतका तीव्र होता की आपल्याला जे येतंय त्यातून दुसऱ्याला फायदा मिळवून देणे, या उद्देशानं सुरू केलेलं हे अकाउंट होतं. आणि याचसाठी जेव्हा हे करत राहिलो तेव्हा कित्येकांचे मला मेसेजेस यायचे, कित्येकांच्या कमेंट्स यायच्या की दादा हे फॉलो केलं आम्ही आणि हे केल्यामुळं खरंच बरं वाटलं, किंवा दादा मी खूप डिप्रेस झालो होतो, झाले होते आणि त्यावेळी मला तुझं रील बघायला मिळालं, त्यावेळी मला व्हिडिओज पाहायला मिळाले आणि मला खूप बरं वाटलं, माझ्या त्या स्थितीमधून बाहेर आलो. माझ्यासाठी अजून काय पाहिजे होतं, ते माझ्यासाठी मोटिवेशन होतं. पण तरीसुद्धा मला हे करत राहणं गरजेचं होतं, कारण माझ्याकडे माझं व्हाय, मला हे का करायचंय हे स्पष्ट होतं. ध्येय का गाठायचं हे स्पष्ट होतं माझ्यासाठी, यासाठी मला हे करायचंय. त्यामुळे तो जोपर्यंत आपल्याला का करायचं याचा कार्यकारण भाव, ज्याला आपण मराठीत म्हणतो, ती गोष्ट सापडत नाही ना, तोपर्यंत आपण त्या गोष्टीमध्ये सातत्य बाळगू शकत नाही. कारण आपल्याला माहिती असतं की मला हे का करायचंय. जर मला व्यवसाय चालू करायचा आहे तर मला माहिती असतं की मला का करायचं आहे, कारण माझ्या आत्ताच्या नोकरीतून मला पुरेसे पैसे मिळत नाहीत, माझ्या कुटुंबासाठी पुरेसं साधनं देता येत नाहीयेत, मग मला व्यवसाय चालू करायचा आहे. काही जणांचा व्यवसाय चालू करण्याचं कारण असंही असू शकतं की मला आज मी तर स्वतःच्या पायावर उभा राहतोय, पण मला माझ्याबरोबर इतरांना रोजगार द्यायचा आहे, रोजगार निर्मिती करायची. हे तर खूप मोठं ध्येय आहे. प्रत्येक व्यवसाय जेव्हा उभा राहतो तेव्हा किमान पाच जणांना रोजगार मिळतो, प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षरित्या. ॲक्च्युअल एम्प्लॉय करण्याची गरज नाही, पण अदरवाईज त्या व्यवसायाच्या अनुषंगाने ज्या गोष्टी घडत असतात त्यातून किमान पाच जणांचा रोजगाराची सोय होते. केवढं मोठं कारण आहे हे व्यवसाय चालू करण्यासाठी. मग जेव्हा व्यवसायात अपयश येतं तेव्हा मागं फिरत नाही आपण, कारण आपल्याला माहिती असतं की आपल्यावर अवलंबून असणारी खूप लोकं आज आहेत आणि त्यांच्यासाठी मला हे करत राहायला हवं. त्यामुळे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यातला कार्यकारण भाव, मला हे का करायचंय हे शोधून काढायला पाहिजे. ज्यात आपलं पॅशन आहे, ज्यात आपलं मन रमतं, ज्या गोष्टीत आपल्याला बरं वाटतं, आनंद मिळतो, ती गोष्ट आपला कार्यकारण भाव असतो. ती गोष्ट म्हणजे आपल्याला हे का करायचंय हे ठरवत असते आणि ती गोष्ट जर एकदा सापडली तर मग आपण मागं हटत नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट असते ती म्हणजे शिस्त.
मी मगाशी पण म्हटलं की जेव्हा आपल्याला सातत्य बाळगायचं असतं, सातत्य टिकवायचं असतं, तेव्हा त्याग करावा लागतो. प्रचंड प्रमाणात त्याग करावा लागतो. गोष्टी सोडून द्याव्या लागतात. कित्येकदा मला असं व्हायचं की मला बाहेर जायचं असायचं आणि मला ते रील एडिट करून अपलोड करावं लागायचं. माझ्याकडे दुसरी कुठलीही टीम नव्हती हे काम करायला. मी माझं मी करत होतो. आजही मी माझी माझी रील्स माझी माझी एडिट करतो. त्याची सबटायटल्स मी स्वतःच्या हातानं ती सबटायटल्स लिहितो. माझ्याकडे कुठलंही ॲप नाही की ज्यातून मी सबटायटल्स लिहीन. मी स्वतः करतो. माझे व्हिडिओज मी त्यासाठी रिसर्च करतो, मी त्याच्यासाठी लिहून काढतो माझी स्क्रिप्ट, पंधरा पंधरा मिनिटाचे व्हिडिओज करतो, रेकॉर्ड करतो. हे करण्यासाठी कित्येक गोष्टींचा त्याग त्याग करावा लागतो, कारण माझा रनिंग बिझनेस आहे, तो मला चालवावा लागतो. मग मला बिफोर हँड प्लॅनिंग करावं लागतं की माझा व्हिडिओ YouTubeचा दर मंगळवारी आणि शुक्रवारी साडेसात वाजता जाणार आहे. असं नाही मला म्हणायचं की तुम्ही इगरली वाट पाहताय, पण मला हे म्हणायचंय की जेव्हा तो जाईल तेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यातून काहीतरी तुम्हाला मदत होईल. मग मला तो करणं भाग आहे. मग मला बाकीचे त्याग करावे लागतील. मग माझा जो वेळ अदरवाईज कुठेतरी काहीतरी पाहण्यात जाणार आहे, एंटरटेनमेंटमध्ये जाणार आहे, मित्रांबरोबर बाहेर जाण्यात जाणार आहे, मला त्या गोष्टीचा त्याग करायचा आहे आणि ती शिस्त अंगी बाळगून घ्यायची आहे. मला रोज रोज मला हे करण्यासाठी ती शिस्त माझ्यामध्ये हवी. मला गोष्टींना नाही म्हणता यायला पाहिजे. मला कुठलीही टेम्पटेशन्स असतील ती टेम्पटेशन दूर सारायला पाहिजेत, कारण मला ही गोष्ट अचीव्ह करायची आहे. मला रोज ही गोष्ट करायची आहे, सातत्यानं करायची आहे, शिस्तीत करायची आहे. मग मला रुटीन सेट करायला पाहिजे. जे रुटीन मी ठरवीन त्याच रुटीनमध्ये मी त्या गोष्टी व्यवस्थित करत जाईन. आणि हे होतं आपल्या हातून. आपण जेव्हा दिवसाचं नियोजन करतो, आठवड्याचं नियोजन करतो, तेव्हा नियोजनाबरहुकूम आपल्याकडून काम होतं. ॲटलिस्ट ऐंशी टक्के आपण काम करू शकतो. तुम्ही बघा ना की आपण जेव्हा सकाळी उठून जिममध्ये जातो तेव्हा जिममध्ये जात असताना आपल्याला असं पहिल्या दिवशी वाटत असतं उत्साहानं जातो आपण, दुसऱ्या दिवशी थोड्या उत्साहानं जातो, तिसऱ्या दिवशी तो उत्साह कमी कमी व्हायला लागतो, सात आठ दिवसानंतर आपण जात नाही. पण जर आपण आठ पंधरा दिवसाचा जो पहिला टप्पा आहे महिन्याभराचा, त्यानंतर जा-, सुद्धा जात असू तर आपण शक्यतो माघारी फिरत नाही. त्याच्यासाठी पण तसंच आहे. जिमला जाण्याचं मोटिवेशन काय आहे, का करायचंय मला हे? मला सुदृढ शरीर कमवायचंय, मला असं शरीर कमवायचंय ज्याच्यामध्ये इम्युनिटी असेल, मला कुठल्याही प्रकारच्या रोगाला बळी पडायचं नाहीये. चांगल्या शरीरामुळं, निरोगी शरीरामुळं माझं मन निरोगी राहील आणि माझं मन जर निरोगी असेल तर मी माझी प्रगती करू शकेन, माझ्या कुटुंबाची प्रगती करू शकेन. ही गोष्ट मला माहिती आहे, म्हणून मला हे करायचंय. मग शिस्त आली, रुटीन आलं, जिमला वेळेवर उठून जाणं आलं, त्यांनी सांगितलेले व्यायाम करणं आलं, त्यांनी सांगितलेलं खाणं पिणं करणं आलं, वेळेवर झोप घेणं आलं. या सगळ्या गोष्टी त्या शिस्तीचा भाग आहेत.
आपण फिल्मी लोक बघतो, ऍक्टर्स ऍक्ट्रेसेस बघतो. या ऍक्ट्रेसेस लिटरली म्हणजे शूट्सला मी पाहिलेलं आहे, ज्या खूप फेमस आहेत, ज्यांना खूप पैसे मिळतात त्यांची गोष्ट वेगळी, ज्यांना काही मिळत नाही त्यांना सुद्धा ते मिळवत राहण्यासाठी, सातत्य टिकवण्यासाठी बारीक राहावं लागतं. आपलं शरीर मेंटेन ठेवावं लागतं. त्यासाठी खर्च येतो, त्यासाठी व्यायाम करायला लागतो, त्यासाठी मेहनत करायला लागते. पण ती शिस्त ते लोक करत असतात, कारण त्यांना माहिती असतं एक ना एक दिवस माझं आयुष्य या शिस्तीमुळेच बदलणार आहे, या सातत्यामुळे बदलणार आहे. त्यामुळे शिस्त अतिशय महत्वाची आहे. शिस्तीमध्ये रुटीन हवं आणि त्या रुटीनमध्ये वेळेवर ज्या आपण गोष्टी ठरवलेल्या आहेत त्या गोष्टी त्या बरहुकूम करत राहणं आपल्याला गरजेचं आहे, कारण आपल्याला माहिती असतं की हे का करायचंय. पहिला मुद्दा लक्षात आलंय? विचारून बघा स्वतःला, मला हे का करायचंय आणि मला जर हे करायचंय तर हे सगळे त्याग करायला मी तयार आहे का, हे सातत्य टिकवण्यासाठी. तिसरा मुद्दा असतो, ह्याला ना एक फक्त आपण असतो, एखादी गोष्ट आपण करत असतो तेव्हा आपण थोडंसं आपल्यावर दया दाखवतो. आपण पटकन कम्फर्ट झोनमध्ये जातो. आपण म्हणतो राहू दे ना, आज नाही ना करत, काय आहे सकाळी उठून जिमला जायचं पण खूप पाऊस पडतोय, राहू दे ना. माझा मुलगा गेली दहा वर्ष, नऊ वर्ष सॉरी नऊ वर्ष सकाळी उठून शाळेत जातोय. त्याची बस येते सात वीसला. सात वीसला त्याची बस येते म्हणजे त्याला साडेसहाला किंवा सव्वा सहाला उठावं लागतं. एक तासात आवरून त्याला बसला जावं लागतं रोज सकाळी. पाऊस असो, थंडी असो, नाही तर काही असो. त्याच्यासाठी आम्ही उठून आम्ही त्याला ते आवरून पाठवतो खाली. सव्वा सहा ते साडेसात हा वेळ आमच्या घरामध्ये फुल लढाई चालू असते, कारण ते तेवढ्या वेळात करायचं असतं. आम्ही हे सगळं करतो, आम्ही त्याला पाठवतो, पण तो मुलगा लहान असताना, आता मोठा झालाय, त्याची त्याला जबाबदारीची जाणीव आहे, पण लहान असताना सुद्धा त्याला ते करावं लागत होतं, कारण नाहीतर त्याला नंतरची शाळा नाही, मग ते तेवढ्याच ह्याच्यात शिकायला पाहिजे, मग त्याला इतर गोष्टींसाठी वेळ नाही, तो वाच खूप सारं वाचतो, मग वाचन करण्यासाठी त्याला वेळ नाही. तर जेव्हा दुसरा कोणीतरी इन्व्हॉल्व असतो ह्याच्यामध्ये, आपल्या शिस्तीच्या या रुटीनमध्ये, सातत्याच्या रुटीनमध्ये दुसरा कोणीतरी आपल्या विश्वासातला इन्व्हॉल्व असतो, त्याचा पाठिंबा मिळत असतो, तेव्हा आपल्याला गोष्ट करणं जास्त सोपं जात असतं. मी मागं एक उपक्रम केला होता, एक नवीन सवय लावून घ्यायची होती. रॉबिन शर्माचं फाय ए एम क्लब नावाचं पुस्तक मी वाचलं. ते पुस्तक वाचल्यानंतर मी आणि माझी पत्नी दोघंही एकदम इन्स्पायर झालो. आम्ही दोघांनी ठरवलं, चला आपण उद्यापासून हे करायचं. संध्याकाळी चहा पीत बसलो होतो आम्ही, साडेचार पाचची वेळ असेल. आम्ही ठरवलं करायचं. ताबडतोब मी गेलो, लाईट ऑन केला, व्हिडिओ केला, सोशल मीडियावर टाकला. उद्यापासून पहाटे पाच वाजता मी रोज फेसबुकवर लाईव्ह जाणार आहे पुढचे सहासष्ट दिवस. ज्यांना मला जॉईन व्हायचंय, ज्यांना पहाटे उठायची सवय लावून घ्यायची आहे, त्यांनी मला जॉईन व्हा.
त्यानंतर रोज सहासष्ट दिवस न चुकता मी फेसबुक लाईव्ह करत होतो पहाटे पाच वाजता. त्यासाठी मला साडेचारला उठावं लागायचं, फ्रेश होऊन फेसबुक लाईव्ह करायला बसायला लागायचं. मी ते केलं, कारण त्याच्यात एक मी सोशल व्हॅलिडेशन ठेवलं होतं. म्हणजे काय झालं, माझी एकट्याची जबाबदारी होती, पण आता काय झालं, अख्ख्या जगाला कळलं की मी पहाटे उठायचं ठरवलंय. आणि ते कळ त्यांना रोज कसं कळणार आहे, कारण मी फेसबुक लाईव्ह करणार आहे. म्हणजे अब इज्जत का सवाल है, अब मैं पीछे नहीं हट सकता, आता मला करायलाच पाहिजे ही गोष्ट. एक्झॅक्टली त्याच पद्धतीनं प्रत्येक वेळी सोशल मीडियावर अनाऊन्स करायची गरज नाही, पण आपल्या जवळच्या व्यक्तींना जे आपल्याला मोटिवेट करू शकतील, एखाद्या वेळी आपण आपल्यावर दया दाखवली तर ते आपल्याला सांगतील की बाबा रे तू हे सुरू करायला घेतलंयस, तुला माहिती आहे ना. मा-, माझ्या पुस्तक जेव्हा मी काही लिहायचं असतं तेव्हा माझी बायको प्रत्येक वेळी मला टोचते की तुला लिहायचंय, तुला उठायचंय, लवकर झोप. हे जे कोणीतरी सांगणारं असतं ना, असे विश्वासातले मित्र, आई वडील असतील, घरचे लोक असतील, बायको असेल, मुलं असतील, जे कोणी किंवा कलिग्ज असतील, यांना आपण विश्वासात घेतलं तर या गोष्टी त्यांच्यामुळे आपल्याला सोप्या होतात. त्याचबरोबरीनं आणखी एक महत्वाची गोष्ट असते, ती म्हणजे आपण ही गोष्ट कुठेतरी लिहून काढायला ठेवायला पाहिजे, जर्नलिंग करायला पाहिजे की हे मी करतोय रोज, आज मी इतकं केलं, आज मी थोडंसं जास्त पळलो, आज मी थोडं अजून जास्त पळलो, आज मी जास्त पळलो पण त्याच्याबरोबर जास्त वेगानं पण पळलो, जास्त अंतर पण पळलो. या गोष्टी ज्या असतात ना, याचं रोजच्या रोज लिहायला पाहिजे. जसं Instagramचे मी काय करायचो, आजही माझ्याकडे स्क्रीनशॉट्स आहेत, तर पहिल्यांदा प्रत्येक शंभर शंभर फॉलोअर्स झाले की मी स्क्रीनशॉट काढायचो, मग एक एक हजार व्हायला लागले तसे काढायचो. प्रत्येकाचं, बाकी काही नाही, मलाच बरं वाटायचं, बापरे कसे वाढत गेले. हे आपल्याला बरं वाटतं, आपल्याला अजून मोटिवेशन मिळतं करायचं. त्यामुळं जेव्हा आपल्याला वाटतं की आपण यशस्वी होत नाही, सगळे प्रयत्न करतोय आणि तरीही आपण हारतोय, म्हणजेच आपल्या प्रयत्नात कुठेतरी सातत्य कमी पडते. आणि ते सातत्य मिळवण्यासाठी या तीन चार गोष्टी ज्या मी सांगितल्या त्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं या सातत्याला एक बळ मिळतं. आपण नुसतंच विचार करत असतो, मग आपण काय करतो, हे जाऊ दे सोडून नवीन गोष्ट करूया. एकच गोष्ट करत ज-, जाऊन जेव्हा त्यात यशस्वी होतो तेव्हा आपण पुढे तीच गोष्ट करतो, आणि ते करण्यासाठी ते सातत्य हवं. त्यामुळे परत एकदा पाहिजे तर व्हिडीओ पहा, या तीन गोष्टी व्यवस्थित नोट डाऊन करा, त्याच्या बरहुकूम काम करायला चालू करा. मला गॅरंटी आहे की सातत्य तुम्ही नक्की मिळवाल. परत कधीही तो सातत्याच्या अभावामुळे अपयश आलं ही सबब चालणार नाही. ट्राय करा. ज्यांना वाटतंय की हा व्हिडीओ चांगला आहे त्यांनी लाईक करा, कमेंट करायची तर कमेंट करा. अमोलबोल मराठी ॲट जीमेल डॉट कॉमला मला तुम्ही मेल पाठवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला वाटत असेल की कुणासाठी हा व्हिडीओ उपयुक्त आहे तर त्यांच्या, त्यांना तो शेअर करा. आणि that's about it. Thank you for watching. मी अमोल बक्षी तुमची रजा घेतो अमोलबोल मराठी या चॅनलवरून.